10 ते 12 दिवसांच्या विश्रांतीनंतर विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह गुरुवारी रात्री शहराला मुसळधार पावसाने झोडपले आहे. दिवसभर ऊन आणि ढगाळ वातावरण असल्याने पाऊस पडेल अशी शक्यताही नसताना अचानक रात्री 10 नंतर शहर व परिसरात जोरदार पावसाला सुरुवात झाली. दरम्यान पुढील 3 दिवसांसाठी पुणे जिल्ह्याला येलो अलर्ट देण्यात आलाय. या मुसळधार पावसात 65 वर्षांच्या ज्येष्ठ महिला वाहून गेल्या आहेत. शोभा मनोहर महिमाने असे वाहून गेलेल्या महिलेचं नाव आहे. शोभा या पुण्यात दर्शन पार्क फुरसुंगी येथे राहतात. त्या काल रात्री कोल्हापूर पुणे असा प्रवास करून बेंगलोर हायवेला पुलावर उतरल्या होत्या. घरी जाण्यासाठी रिक्षा करण्याकरिता रस्ता क्रॉस करत असताना कडेला असणाऱ्या नाल्यामध्ये पडल्या आणि पाण्यातून वाहून गेल्या आहेत. त्यांची महिलेची चप्पल शोधकार्य सुरू असताना पुलाखाली आढळून आली आणि अग्निशमन केंद्राशेजारील नाल्यामध्ये पासून पुढे शोधकार्य सुरू आहे. तब्बल 10 ते 12 दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा पावसाचे पुण्यात धुवाधार आगमन. सिंहगड रस्ता, सातारा रस्ता, कात्रज, बिबवेवाडी, स्वारगेट, भंडारकर रस्ता, प्रभात रस्त्यासह मध्यवर्ती पेठेमध्ये मुसळधार पाऊस झालाय. रस्त्यांना नाल्याचं स्वरूप आले होते. अनेक रस्ते जलमय झाले होते. वाहन चालकांना जीव मुठीत धरून वाहन चालवणे भाग पडत होते, तर काही ठिकाणी विजेचा लपंडाव सुरू होता. आज शुक्रवारी मुसळधार पावसाचा अंदाज आयएमडीने दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.